नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, सकाळ दुपारचे वाजले जवळपास साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघ- बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आले बऱ्यापैकी सात आठ दहा गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताचा बाजारभाव काय निघाला वीस किलोसाठीचा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्ते सेठजी, क्या मंडी निकली आज की?
अभी निकली नहीं, अभी आया मैं, शुरुआत हो गई ना.
ठीक. काय भाव दिला याला मीडियमला?
गोल्ड चलिए सौ एक सौ दस.
कुठला माल आहे काका? वडाळे भुई. कांदे पण आणले होते का?
हा, गोल्टी.
काय भाव गेली गोल्टी?
गोल्टी.
नौ सेट.
नऊशे एक रुपये. ठीक. नमस्कार. प्लॉट आवरले का आपले? आवरले प्लॉट?
हाँ, पहले आओ, वो सब हो जाएगा. मैं जाते जाते नंबर लिखूंगा.
दो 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 दो.
कुठला माल दादा? काय भाव मागितला आज मोठा मीडियम?
काय अडीचशे मागा त्या.
अडीचशे.
मग एवढा मोठा माल अडीचशे मागा त्या.
बरोबर.
काल पाचशे रुपये बाजार होत.
कालचे पाचशे होते. पाचशे नव्हती, चार साडेचार पर्यंत होती.
नाही, सही बोला.
मैंने सही बोला है, मैं
नाही नाही यही पहिल्यांदा अडीचशे बोला हे शेट लोक.
आता काय मागितलं?
आगे बिकेगा उसी हिसाब.
का- काल पाचशे रुपये मार्केट होत.
पाँच सौ कहाँ, चार सौ.
पाचशे नाही तर चारशे साडेचारशे पर्यंत.
मोठे माल चार सौ, साढ़े चार.
साठ.
व्हरायटी कोणती दादा?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
पाचशे रुपये सांगितलं.
कुठला माल आहे आपला?
लखमापूर.
कुठला माल दादा?
चारशे
काय भाव मागितला आज?
चारशे रुपये.
चारशे मागितला, दिला नाही का अजून?
नाही.
व्हरायटी कोणती दादा ही?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तर. नवीन चालू आहे का?
हा, तिसरा पुढा आहे.
म- माल कस काय हो नंतरला?
माल एक एकच नंबर.
चांगले माल बऱ्यापैकी निघू राहिले.
हा, आवरेजला हे म्हणजे पहिले फुलक आहे थोडी गळवायला.
हा.
बाकी जे आता जे फुलक येईल ना अर्धा दिवसात ती भरपूर निघाल.
सेटिंग होऊ राहील भाऊ आता.
नाही नाही.
मग?
फळात असं म्हणजे बारीक फळ बुवा या मीडियम.
हा, हा, हा.
कच्चा फळ आहे बुवा.
ठीक आहे, मग चांगलं निघाल भाऊ नंतर अजून.
शे सव्वाशे दीड बिघ्यामध्ये असं.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
चालतं ना, तांदूळ.
ओके. किती तारखेची लागवडी आहे?
ही आता तिसरा कुडा आहे ना, तीन महिने होऊन म्हणजे.
सप्टेंबर. तीन महिने.
गणपती उठायची दिवशी लावली कंप्लीट.
हा का, सप्टेंबर मधल्याच्या जवळ. ठीक, धन्यवाद.
हा.
मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती, मंडीतील परिस्थिती बघू शकता. जवळपास सात आठ दहा गाड्यांची आवक आहे. बघू शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी. सुपर मालाला मित्रांनो मागितले चारशे रुपयेपर्यंत. मीडियम चालू आहे तीनशे, साडेतीनशे, अडीचशे रुपयेपासून. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काका, का हो, का मागितला आज?
इतक्यात आली का? उमराळा ना? ठीक. काय अपेक्षा आजची?
काय चारशे.
परवा परवा होता ना?
काल होता.
काल काय भाव झाले खाली ते?
काल तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशी झाले. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितला आज?
काय डायरेक्ट चालू आहे.
डायरेक्ट चालले का? ठीक. काल काय भाव दिला होता? का आजच आहे?
आज काल नव्हतं, आजच.
ओके, चालेल चला. हो काका, कुठला माल आहे? खडक ओझरचं आहे, दहा सत्तावन्न.
तुम्हाला काय जातीचं काय अभिमान आहे का नाही?
शेट का हो?
तुम्हाला आवाज देऊ राहिलो.
काय भाव आज? काय फुटला भाव, बाजार भाव?
अजून तो इतक्यात चालू झालं बाबा, आता मालच येऊ राहिले, त्यामुळे काय बाजार भाव अजून काही नेमकी कळून नाही राहिली.
ठीक ठीक आहे, चालेल चालेल. आपण कोणतं मोठं घेऊ राहिले का मीडियम घेऊ राहिले?
सगळाच घेतो, मोठा मीडियम.
ठीक. काका, काय भाव मागितलं दादा आज? सहाशे.
खोटं नका सांगू, खरं खरं सांगा.
हा,
सहाशे रुपये मार्केट आहे का?
काय भाव मागितलं सांगा ना. आता आले का? ठीक.
हा, मग तुमचं तीनशे जायचं, हे दोनशे निकाल लागले.
पाचशे रुपये.
कुठला माल आहे काका?
देवरगाव.
नवीन चालू आहे का?
हा, नवीन.
व्हरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. युट्यूबला बाजार भाव अपडेट राहते.
युट्यूबला.
काय अपेक्षा आहे आजची आपली?
अपेक्षा काय आहे? पाचशे रुपये.
मागितला काय भाव?
साडेचारशे.
साडेचारशे मागितलं. ठीक आहे, पाचशे पर्यंत. किती तारखे लागवड या?
या सप्टेंबर. हा, सप्टेंबर एंडिंग.
सप्टेंबर मधल्या. माल कस का निघू राहिले ॲव्हरेजला?
माल आता आमची सुरुवात आहे आता.
पण मग माल आहे का झाडावरती बऱ्यापैकी? ठीक आहे. पहिले कोणत्या होत्या व्हरायटी आपल्या?
आर्यमान होते.
अरे म्हणून
आर्यमान आणि कीर्तिमान होते, पण कीर्तिमान नाही माल निघाला.
कीर्तिमानचं नाही वाटलं. पुढच्या वर्षी लावल का नाही परत कीर्ती?
नाही नाही, पुढल्या वर्षी नाही लावणार.
काय काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय काय नाही?
अहो, त्याला सेटिंगच नाही, त्याला सेटिंग नाही, क्रॅकिंग जातो खूप ती.
सेटिंग नाही. हा, माल कमी असल्यामुळे फुगवण जास्त होते.
हा. फुगवण भरपूर आहे त्याला, पण शिरत आहे बी ते.
हा, बरोबर. ठीक आहे, चालेल चला. ठीक, धन्यवाद. पावती द्या.
अभी नहीं देंगे, अभी देंगे. ये देखता नहीं.
दोन दोनच आहे, चारशे रुपये की दोन.
साढ़े तीन सौ, साढ़े तीन सौ बोल दिए.
हो, नमस्कार काका.
हा, बोला.
काय भाव मागितला आज?
अजून मागे ना, आता चालू आहे.
सांगा ना मग आता भाव सांगा ना.
सांगा हो व्यापारी.
ना ना सांगा का हो?
ये व्यापारी.
तीनशे ते चारशे पोझिशन चालू आहे.
चारशे पर्यंत सुपरला. मीडियम काय चालू? मीडियम
तीनशे साडेतीनशे.
तीन साडेतीन चालू.
मीडियम साडेतीनशे तीनशे चालू आहे.
चला अडीचशे रुपयाला जाऊ द्या गाडी दोनशे.
ओके, गाड्या दोनशे पाहिलं का?
खाली कर.
रोख रोखटोक व्यापारी म्हणा, जाऊ द्या.
घरचे माल आहे यार, घरचे माल आहे, घरचे माल आहे, बाहेरचे माल
त्या काय आता ओळखतो का मी?
रोखटोक व्यापारी, रोखटोक.
थोडी आहे.
नाशिकला किती वर्ष माल भरतो तर तिथून माहित आहे.
बरोबर, ठीक.
हे सगळे आहे ना एकदम जाणले. ए तुला देऊ का पाचशे रुपये?
दोनशे खाली व्हायचे
त्याच्यावर व्हिडिओवर चाललंय तुझं, वाढून बोलू तू.
आपण नाही घाबरत, व्हिडिओ कुठे टाका,
हा, झालं बा,
कुठं टाका त्यांना.
आपण कोणाची फावणी बसेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे. रोखटोक व्यापारी, रोखटोक.
मग हे बाय सगळ्याला चार चारशे पावती देऊन थांबून घेतलं, थांब आता नाही केलं.
काय अपेक्षा काका आजची?
नाही, आपलं जाईल तीनशे साडेतीनशे.
तीन साडेतीन पर्यंत आवरत आले प्लॉट आता.
हा हा
किती दिवस चालतील अजून?
नाही, आमच्या आवरलेच आता एक दोन खोडा.
ठीक आहे, चालेल. नंतर काय लागवडी नाही परत?
नाही नाही, लागवड नाही आमच्यावाल्या.
नमस्कार. ठीक.
लागवडी आता सिन्नर तालुक्यामध्ये.
हा, इकडे चांदवडचे चालू होईल बऱ्यापैकी.
हा, तिकडे चालू आहे.
हम्म, ठीक आहे, चालेल चालेल, ओके. का
आज नाही आणि आम्ही पिंपळगाव नाही येते आता डायरेक्ट वणी.
मग आता कुठं जाते? का बरं?
इथं पाचशे एकची पावती जर दिली तर गाड्यावर जाऊन डायरेक्ट तीनशे एक लावी द्या.
बरं बरं. तीनशे एक लागले.
वणीला पाचशे एक दिली तर पाचशे एकच लागत.
सरासरी काय चालू आहे तिकडे मार्केट काय चालू आहे?
सरासरी हीच आहे, पण मग तिथं नाही नाही होणारच नाही.
हां, कमी जास्त प्रमाण नाही बघ काय जे आहे ते बरोबर.
एकदा मार्केटमधून माल नेला ना, एक रुपया कमी होणार नाही.
इथं लय प्रॉब्लेम आला ना त्याचे.
इथं लय प्रॉब्लेम.
अजून चालू आहे का आपले प्लॉट? चालू आहे बऱ्यापैकी.
चालू आहे, चालू अजून चालतील ना, दोन एक महिने चालतील. पण मग वणीला चांगलं मार्केट, काल पाचशे अकरा रुपये दिली होती.
ठीक आहे, चालेल चल. काल का मग चांगले गेलं ना इकडं पाचशेचे मार्केटच नव्हतं.
जुना प्लॉट आता जवळजवळ दीपावलीच्या आधीपासून चालू आहे ना.
हां, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
हम्म. इथल्या व्यापारी.
सांग रे रेट सांग, काय भाव सांग ना.
पाचशे रुपये.
पाचशेची अपेक्षा आहे का? अजून किती दिवस चालते?
अजून झालं ना पंधरा दिवस.
पंधरा दिवस. ठीक आहे, चालेल चला. मागितला काय भाव पण?
चारशे रुपये बरं.
चारशे पर्यंत. ठीक आहे, चालेल, ओके. मित्रांनो, अशा प्रकारची आत्ताची सध्याची मंडी परिस्थिती आहे. कालच्या सारखीच मंडी परिस्थिती मित्रांनो आज पण जवळपास तीनशे साडेतीनशे रुपयापासून तर चारशे साडेचारशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. सुपरचे माल आहे मित्रांनो, ग्राफ्टिंगवाले त्या मालाला पण चांगला डिमांड आहे, चार साडेचार पर्यंत जाऊ राहिले. लोकल मिडियम माल आहे ते जाऊ राहिले मित्रांनो तीन साडेतीन पर्यंत. तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.